पारधेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह होणार मोठ्या उत्साहाने साजरा. औसा तालुक्यातील पारधेवाडी येथे रामनवमी ते हनुमान जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. औसा तालुक्यातील पारधेवाडी गावची लोकसंख्या 1200 ते 1400 असून पारधेवाडी गाव हे धार्मिक गाव म्हणून गावाची ओळख आहे. पारधेवाडी येथे सप्ताहात आध्यात्मिक वातावरणाची सुंदर झलक दिसणार आहे. पारधेवाडी येथील सप्ताहात धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून समाजातील एकता एकोपा जपत मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अखंड हरिनाम सप्ताहात 7 दिवस पारधेवाडी येथे भक्तिमय वातावरणात गावातील लहान थोर अबालवृद्ध सहभागी होऊन प्रति पंढरपूर प्रमाणे गर्दी होत असते. तर पारधेवाडी ग्रामस्थांच्या वतीने पारधेवाडीसह परिसरातील भाविक भक्तांनी सप्ताहाला उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
देव रत्न खडग भरा खजुर गौरी उमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना वंदना सरळ सोंड वक्र सोंड दास रामा सुवरवंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय.
मी राजेंद्र गंगाधर साखरे, पारधेवाडी ह्या गावचा नागरिक आहे आणि जे काही धोंडीरामांना कवे यांच्या जी काही मनातली संकल्प जी होता ती गावाल्यानं मान्य करून गेल्या वर्षीपासून जे आम्ही सप्त्याला सुरुवात केलो आणि ती सप्ताह गेल्या वर्षी एवढा आनंदानं आणि थाटामाटानं उल्हासानं जी पार पडला, त्या अर्थी ह्याही वर्षी आपण त्याच्यापेक्षा जास्त थाटामाटानं व उल्हासानं पार पाडायचं हे धोंडीरामांनाच्या मनाच्या संकल्पानं आणि गावच्या कार्यकर्त्याने आणि गावच्या सर्व नागरिकाच्या इच्छेनं आम्ही ह्याही वर्षी सप्ताह चालू ठेवलेला आहे आणि त्यात कसलाही बदल न होता आणि इथून आम्ही जोवरपस्तोर हाव तोवरपस्तोर ही बदल न होऊ देता त्या सप्त्याचा कार्यक्रम पार पाडणार असं गाववाल्यानं व कार्यकर्त्यानं धोंडीरामांनाच्या मान्यता देऊन ही सप्ताह चालू ठेवलेला आहे आणि त्यात सगळं गाव सहभागी झाल्यामुळं आनंद आनंद व्यक्त होत आहे आणि त्यात आमच्यात बारीक लहान मोठे वयोवृद्ध महिला सर्व ह्या सप्त्यात सहभागी होऊन सप्त्याची अशी प्रतिष्ठा वाढवली आणि वाढणार आणि ह्याच्या पुढेही वाढवणार अशी आमची गावाल्याची सर्वांची इच्छा आहे आणि त्यात कसलाही बदल न होऊ देता आम्ही गावाल्यानं एकजुटीने ह्या सप्त्याचं पार पाडू असं.
जयंत शिंदे पारदेवाडीकर, मी गायक आहे.
तसेच आमच्या धोंडरामांना कवे यांच्या त्याच्यातून आम्ही सप्त्याचं नियोजन केलं. त्यांचं असं म्हणणं होतं की मी हाव तोपर्यंत एक वेळेस तर सप्ताह करून दाखवा. पण तसंच आमच्या गावानं आमचं सगळं मान्य केलं आणि एक वर्ष का बरं आपलं गाव आहे तोपर्यंतच करू म्हणून असं गावानं सगळ्या हे का करून हे केलं. आणि आम्ही चांगले चांगले महाराज लोक बोलवले. त्यांच्या अमृतवाणीतून आमच्या गावाला शब्दचार ऐकल्यामुळं बराच फरक पडला आणि चांगला फरक पडला, म्हणजे 80% तर फरक पडला आमच्या गावाला सप्ताह केल्यापासून. ह्या वर्षी सुद्धा आम्ही हे करायचं होतं पण नाही म्हणले, आता सप्ताह गेल्या वर्षापेक्षा सुद्धा आमदा मोठाच व्हायला पाहिजे असं गाववाल्याचं म्हणणं आहे. तसेच लास्टचं काल्याचं कीर्तन गहिनाथ गोमदे महाराज समदर्गा यांचं काल्याचं कीर्तन आहे. आमच्या गावामध्ये हे काल्याचं कीर्तन गहिनाथ गोमदे महाराजाचं होईल. पुन्हा आमच्या इथं जसे अपेक्षा लोकांची वाढेल तसं सगळ्याचीच अपेक्षा वाढलेली आहे, आता काही कमी नाही. आणि जसं गेल्या साली केलं त्याच्यापेक्षा सुद्धा ह्या वर्षी मोठा होईल, त्याच्यापेक्षा सुद्धा पुढल्या वर्षी अजून थोडा मोठाच होईल सप्ताह आमच्या इथला.
जय जय राम कृष्ण हरी. कलियुगी उद्धार हरीचे ते नाम. या कलियुगामध्ये जर या जीवनाचा उद्धार करायचा असेल तर हरिनाम स्मरणाशिवाय होऊ शकत नाही. भगवंतांनी सांगितलेलं आहे, पूर्वी जे काही मोठे <clears throat> आयुष्य ज्या लोकाला होतं तेव्हा सतयुग होता, कलियुग होता, पण तो आता या मानवामध्ये असं जे अल्प आयुष्य आहे तर या अल्प आयुष्यातून या भवसागर समुद्रातून तरून जाण्यासाठी भगवंतांनी सांगितले की तुम्ही काय करा, भजन कीर्तन प्रवचन हरिनाम स्मरण या सर्व गोष्टी जर केलं तरच तुमचा उद्धार होईल. म्हणून आमच्या गावातील ज्येष्ठ नेते अण्णा आणि अण्णाची अशी इच्छा होती की आपल्या गावामध्ये हे जे असणारं सप्त्याचा कार्यक्रम असा जो असणार व्हावं, त्यांनी बऱ्याच जणांच्या असं जे असणारं मागे लागले. त्याच्यामुळं आमच्या गावचे जे असणारे सरपंच कमिटी, पंचायतचे सदस्य, सरपंच कमिटी, सरपंच, उपसरपंच आणि खरा पुढाकार असा जो असणारा हे आमचे जयहिंद शिंदे जे असणारे आहेत ते गावोगाव जे असणारं भजन करीत तेच प्रत्येक सप्त्याच्या ठिकाणी जातात. त्यांनी असं जे असणारं पुढाकार घेतलं. सर्व लोक आपले जे असणारे संगतीला सोबतीला असले जे असणार सर्व समाज असा जो असणारा घेतला. आणि ह्या जे काही युवा पिढी जे असणारी व्यसनाधीन जे अवश्य होऊ लागलेले त्या परमार्थाच्या योगानं जे असणार त्याच्यात थोडा बदल असा जो असणार होईल असा निर्धार करून सर्व ग्रामस्थ मंडळीनं हा निर्णय घेतला आणि गेल्या वर्षीपासून सप्त्याला सुरुवात झाली. अतिशय चांगल्या पद्धतीनं असा जो असणार आमच्या गावचा कार्यक्रम होत आहे. आणि आम्ही असं सर्वांना ठरवलेलं आहे, पुढचं काय पण आपण आहोत तोपर्यंत हा सप्ताह बंद करू द्यायचा नाही असा जो असणारा आमचा निर्धार असा जो असणारा पण करून गेल्या वर्षीपासून या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे.
Loknayak news.